नगराध्यक्ष व दहा प्रभागांचा उमेदवारांचे चिन्ह वाटप कार्यक्रम जाहीर. तळोदा तहसील कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरील सभागृहात आज सकाळी अकरा वाजता नगराध्यक्षपदासह सर्व दहा प्रभागातील उमेदवारांचा क्रमांक व निवडणूक चिन्ह वाटप कार्यक्रम पार पडला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दीपक धिवरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम जगदाळे यांनी उमेदवारांचे क्रमांक, चिन्ह तसेच अपक्ष उमेदवारांचे चिन्ह वाटप औपचारिकरित्या जाहीर केले. नगराध्यक्षपदासाठी भाग्यश्री योगेश चौधरी राष्ट्रवादी यांना पहिला क्रमांक, जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी भारतीय जनता पक्ष यांना दुसरा क्रमांक, सय्यद तौकीर रईस अपक्ष चिन्ह सिट्टी यांना तिसरा क्रमांक, तर हितेंद्र सरवणसिंग क्षत्रिय शिवसेना शिंदे गट यांना चौथा क्रमांक देण्यात आला.
त्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांचा नाव, त्यांचा क्रम आणि त्यांना वाटप केलेलं चिन्ह या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. थेट नगराध्यक्षासाठी अनुक्रमांक एक चौधरी भाग्यश्री योगेश यांना घड्याळ हे चिन्ह वाटप करण्यात येत आहे. त्या नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी या पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांना त्यांनी मागितलेलं घड्याळ हे पक्षाचे चिन्ह त्यांना देण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन सूर्यवंशी जितेंद्र लक्ष्मण हे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांना त्या पक्षाचं कमळ हे चिन्ह देण्यात येत आहे. अनुक्रमांक तीन सय्यद तौकीर रईस अली हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी मागणी केलेलं पाच चिन्हांपैकी सर्वात वरचं पहिलं चिन्ह शिटी हे त्यांना देण्यात येत आहे. अनुक्रमांक चार क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग हे शिवसेना या पक्षातर्फे उमेदवार आहेत. त्यांना त्या पक्षाचं धनुष्यबाण हे चिन्ह देण्यात येत आहे.
यंदाच्या निवडणुकीत विविध पक्षांसह अपक्ष उमेदवारांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असून एकूण पासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. त्यात भाजप एकवीस, शिवसेना एकवीस, राष्ट्रवादी अठरा, काँग्रेस तीन, एम I am एक तर अपक्ष उमेदवार एक यांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून क्षत्रिय भूषण दीपक हे अपक्ष उमेदवारी करत असून त्यांना ट्रक हे चिन्ह वाटप करण्यात आले आहे. कार्यक्रमात सर्व उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता ज्या अंतिमरित्या निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत, उमेदवारांची यादी, त्यांचा क्रम आणि त्याचबरोबर त्यांना त्यांनी मागणी केलेलं जे चिन्ह आहे त्यांना नेमून द्यायचं चिन्ह जे आहे ते वाटपाचं आपण या ठिकाणी सकाळी अकरा वाजता बैठकीद्वारे त्यांना इथं बोलवलं होतं. त्यांना त्या ठिकाणी बैठकीत प्रभागनिहाय थेट नगराध्यक्ष आणि प्रभागनिहाय त्यांना आपण अंतिमरित्या निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांना नेमून द्यायचं जे चिन्ह याबाबत त्यांना माहिती दिली, त्यांना नेमून दिलं.
त्याचबरोबर नमुना सात मध्ये आपण अंतिमरित्या निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत त्यांची जी यादी आहे ती प्रभागनिहाय तसेच त्यांना नेमून द्यायचं चिन्ह हे आपण प्रभाग न्याय त्यांचा नमुना सात जो आहे तो आपण आता प्रसिद्ध करत आहोत. कृपया सर्वांनी त्याचं अवलोकन करावं. धन्यवाद.